असा जग नाडे ह्या दोन वाक्यात जग आणि जगाशी असणारी नाड काय असते आणि आपल्या भारताशी आणि देशाची नाड काय आहे, ह्या दोन मी खरंच त्या माता पितांना म्हणजे विठोबा जगनाडे आणि नाथाबाई जगनाडे यांना सगळ्यात आधी नतमस्तक होते की त्यांना त्यांच्या पुत्रात जग आणि नाडे हे कळत होतं, म्हणून संताजी हे नावच जन्मापासून ठेवलेलं होतं. या अशा संतांजींना, ह्या महाराजांना चरणावर नतमस्तक होते आणि त्यांच्या पुण्यतिथी निमित्त दादा तुम्ही आत्ताच म्हटले की जात पात, योगेश दादांनी आणि काशीनाथ दादांनी माझी जात नाही बघितली, मला प्रमुख अतिथी म्हणून ठेवताना. म्हणजे खरा चौधरी समाज हा जातीपाती पाळत नाही हे संताजी जगनाडे महाराजांनी सांगितलं होतं. कारण की तुकाराम महाराज फक्त त्यांच्यामुळे आज आपल्याला कळले तुकाराम महाराज यांची जात काय आणि जगनाडे महाराज यांची जात काय. एवढी सांगण्या इतपत मी मोठी नाही, म्हणून त्यांच्या दोघांच्या जातीतला फरक तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यावेळेला जर जात पात राहिली असती तर तो अभंग बुडू दिला असता, म्हणून स्मृती आली असती. त्यांनी कधीच जात पात पाळली नाही, म्हणून तुम्ही आपण मानणारे कोण आहोत? आपण आहोत. कारण की जे वंचित आहेत, जे खरोखर बी म्हणजे बी पी एल दारिद्र्य रेषेचे रेशन कार्ड काढण्यासाठी त्यांना मदत न करता ते रेशन कार्ड मधून बाहेर कसे निघतील याची मदत आपण करू. त्या दिवशी आपण खरी जयंती साजरी करू, पुण्यतिथी साजरी करू. चारिता गोदन माझे गुतले वचन, चारिता गोदन माझे गुतले वचन, अम्मा झाले येणे एका तेलिया कारणे. तीन मुष्टी मृतिका देख तेव्हा लोपिले मुख, आलो म्हणजे तुका संतू न्यावाया विष्णू लोका, आलो म्हणजे तुका संतू न्यावाया विष्णू लोका. या चारच ओळींमध्ये संत जगनाडे महाराज काय आहे ते सगळं तुम्हा आम्हाला कळलेलं आहे. या महाराजांच्या जयंत पुण्यतिथी निमित्त महाराजांचा जन्म सगळ्यांनी सांगितला आठ डिसेंबर सोळाशे चोवीस रोजी एका मातेच्या पुत्राने जन्म, एका मातेने एका पुत्राला जन्म दिला आणि तो फक्त तेली समाजापुरता मर्यादित ठेवला नाही, तर आम्हाला समाजात जगावं कसं, समाजाचे आम्ही देणे काय लागतो आणि समाजाला खरं संत काय आहे, महाराष्ट्राची संतांची भूमी काय आहे, हे सगळ्या लोकांना सांगितलं. तेच म्हणजे आज जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण जमलेलो आहोत. आणि याच्यासाठी मला प्रमुख वक्ते म्हणून आणि प्रमुख पाहुणे म्हणून आमच्या दादांनी मला जे मान दिला त्या मानासाठी म्हणजे मी त्यांना सगळ्यांआधी त्यांच्या चरणावर आणि त्यांना सगळ्यांना मानाचा मुजरा करते.
आज आपल्याला एवढ्यातच दादांनी सांगितलं, एक शिक्षक आहे आणि शिक्षकाने काय बोलावं हे मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, कारण की मी नेतृत्व शिक्षकांचंच करत पुढे आलेली आहे. मी एका सामान्य कुटुंबात शेतकऱ्याची लेक म्हणून जन्म घेतला, पण माझ्या शिक्षक भावांनी, माझ्या पदवीधर भावांनी आणि माझ्या सामान्य भावांनी कधीच मला जातीपातीच्या आड लपू दिलं नाही. कारण की माझ्यासमोर सोबत आलेले खलाणे सर, मला ज्यांनी बोलावलं ते चौधरी सर, आणि मी सगळ्या समाजाची लेक म्हणून पुढे आलेली आहे, म्हणून मला जातपात कधीच दिसली नाही. आणि आताच दादांनी सांगितलं असा शिक्षक वर्ग आमचा असतो, असे दत्तात्रय दत्ताजी चौधरी सर, आणि ज्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही तुम्ही खुर्चीवर बसलेला आहात तरी आम्हाला भीती वाटत नाहीये प्रभाकर साहेब की तुम्ही बसलेला आहात म्हणजे चुकलो तरी सांभाळून घेणारे ज्येष्ठ मंडळी आमच्या बरोबर आहेत, असे चौधरी दादा, पंकज मराठे दादा, राजेंद्र चौधरी दादा, एकनाथ चौधरी दादा, शिंदे सर, आमचे गायकवाड दादा ज्यांची एक संस्थेच्या रूपाने ते एक चालवत आहेत, अनेक मुलांना शिक्षण देत आहेत, असे संस्थेचे अध्यक्ष गायकवाड दादा, आणि ज्यांनी अगदी अट्टहास करून ताई तुम्हाला यावंच लागेल, अनेक कार्यक्रम होते पण ताई धुळ्यात सुद्धा आम्हाला जगनाडे महाराजांची पुण्यतिथी साजरी करायची होती, ती साजरी करून आणि आमच्या काशीनाथ दादांच्या मा शब्दाला मान देऊन मला इथे यावं लागलं, कारण की त्यांच्या लेखणीत तेवढी धार आहे, ते भाऊसाहेब राहिलेले आहेत, म्हणून लेखणी काहीही करू शकते दादा, कारण की लेखणीने केलं म्हणूनच आपण आज अभंग वाचू शकलो, त्या लेखणीमुळे मला यावं लागलं. असे आमचे भाऊसाहेब काशीनाथ दादा आणि योगेश दादा, तुम्हाला खरंच मानाचा मुजरा माझा याच्यासाठी आहे की समाजाला एकत्र करणं तितकी सोपी गोष्ट नाही. एवढ्या महिला भगिनी येणं तर खरंच कठीण आहे. आम्ही आमले लाडका भाऊ जाया म्हणून आम्ही मुख्यमंत्रीकडे आया, नाही तर आम्ही डेंजर शेतीत आम्ही खाले बसेल ती किराणूर, पण आम्ही घर जाई काय करतो खुर्चीवर बसले काय तुला बी माहित नाही की हा मग नाही माहिती ना आम्हाला कुठून चाबी फिरणार आहे.
का हो मॅडम, लाडक्या दाजींना कोरडं मोरडं.
गमतीचा भाग आहे. शेवटी पुरुष प्रधान संस्कृतीच आहे, आम्ही तुमच्या शब्दाच्या बाहेर कधीच जात नाही, म्हणून आम्ही तुम्ही खुर्चीवर बसलेले आहेत आणि आम्ही खाली अभिमानाने बसलेलो आहोत आणि आम्हाला त्याच्यात गर्व आहे, कारण की माझा धनी वर बसलेला आहे आणि त्या धन्याला ते स्थान मिळालेलं आहे, याच्यातच आम्हाला भरपूर काही आहे, म्हणून आम्हाला खुर्चीचा लोभ अजिबात नाही, म्हणून त्यांनी एकच बहीण त्यांची वर बसलेली आहे, म्हणून त्या याचा लोभ सुद्धा नाही. म्हणून योगेश दादा तुम्हाला खरंच मी त्याच्यासाठीच धन्यवाद म्हणते की महिलांना एकत्र करणं खूप कठीण आहे. राकेश चौधरी दादा आणि माझ्या साक्री शहरातील माझ्या सर्व तेली समाजातील ज्येष्ठ भाऊ बहिणी, माझ्या आई आणि माझ्या सर्व माता भगिनींना सर्वांना माझा जय महाराष्ट्र आणि जय संताजी.
संतांच्या दोनच ओळीत तुम्हाला सगळं काही सांगितलं. कसा ग्रंथ बुडवण्यात आला, कसा अभंग जे तुकाराम महाराजांच्या मुखातून निघालेले अभंग होते, ती तुकारामाची गाथा कोणी बुडवली, काय बुडवली हे तुम्हाला माझी सांगण्याची गरज नाही. कारण की माझ्या आजींना चांगलं माहिती, कारण की मावशी तुम्ही रोज महा म्हणजे महाभारत बी देखीलचे आणि तुम्ही रोज कीर्तनाच्या माध्यमाने ते ऐकत असतात. खरी कीर्तन ऐकण्याची गरज आम्हाला आहे, म्हणून तुम्हाला मी सांगण्या इतपत मोठी पण नाही. पण जो अभंग गाथा तुकारामांची बुडवण्यात आली, ती अभंग गाथा अभंग गाथा ज्यांनी बुडवली त्यांची म्हणजे विचार करा की आमले एक पुस्तक न पान वाच तरी लक्ष मार राहत नाही, आम्ही शंभरदार ते वाचतात. पण त्या संतांच्या त्यावेळेला ती मुखात होती आणि त्यांनी त्या ओळीच्या ओळी लिहिल्या. पण त्यांनी फक्त आपल्या म्हणजे गुरूंकडे काहीच मागितलं नाही. आजचे जर गुरुजी भेटणार तर त्या गुरुजी देखील आम्ही पुढे चालसू, फक्त विचार करतो तू कितलं सोनं आणि कितलं प्रॉपर्टी दिला ना तेवढं सांग, मग आम्ही पुढे देखसू. विचारलं संताजींना, विचारलं महाराजांनी, तुकाराम महाराजांनी महाराजांना विचारलं, बोल तुला काय हवं माझ्याकडून, तुला काय हवं? तर त्यांनी मागितलं फक्त तीन मूठ माती. त्यांनी मागितली फक्त तीन मूठ माती. अरे त्या मातीचा मोबदला काय होता हे तुम्हाला आम्हाला कळणार नाही. निसर्गाचा नियम आणि निसर्गाला आणि ह्या पुढे जगाच्या पिढीला सांगण्यासाठी वैकुंठात आधी तुकाराम महाराज गेले आणि माझे संताजी खाली राहिले. पण आता विचार करा, वैकुंठात गेलेला माणूस खरंच येईल का मूठ माती द्यायला? असे पाच मिनिटं प्रेत जळत नाही तेवढा घरना बी बाहेर निघायला लागला. निघतात की नाही? कारण की वेळ काळ बदललेला आहे, त्यांना कामं असतात म्हणून ते निघाले. पण मूठ माती द्यायला ती तुकाराम महाराजांजवळ माफक अपेक्षा व्यक्त केली. आणि खरंच तसं घडलं का? खरंच तसं घडलं. ज्या वेळेला माझ्या महाराजांनी, माझ्या संतांजींनी हा देह त्यागला त्यावेळेला त्यांना कुरण्यात आलं. त्यांच्या मुलाला त्यांनी सगळ्यांनी मुलांनी सगळ्यांनी नेलं. गावातली मंडळी जमली, सगळ्यांनी चार खांदे करीन एक मडके धरी सगळं गाव आलं. आणि ज्या वेळेला ते कुरण्यात आलं त्यावेळेला सगळ्यांनी माती टाकण्यास सुरुवात केली. जशी तोंडावर माती पडायची तसं तोंड उघडं राहायचं, जशी तोंडावर माती पडायची उघडं राहायचं. जग सगळं आलेला सगळा गोतावळा, सगळे संबंध भाऊबंद आणि सगळे स्नेहाचे असणारे लोक हा सगळा खेळ बघत होते. विचार करायला लागले. संध्याकाळ झाली, रात्र झाली, काय होतं आहे नेमकं कळत नाही.
कळत नव्हतं. पण माझ्या महाराजांना माहीत होतं की वैकुंठातून माझा तुकाराम महाराज आल्याशिवाय राहणार नाही. आता गुरु बी येत नाही, शिष्य पण येत नाही, म्हणून आपल्या मुलांना शिक्षण तेवढं कळत नाही. त्यावेळेला माझ्या महाराजांना कळलं आणि रात्री दोन वाजता वैकुंठातून तुकाराम महाराज अवतरले आणि तुकाराम महाराजांनी माझ्या महाराजांच्या वैकुंठात आगमन दोघांनी केलं. असं होतं माझं महाराज, असे होते माझी संतांची भूमी. अरे संत सांगण्याची गरज आहे. कुठे देशात सर, कुठे देशात जर संतांची भूमी असेल तर तो माझा महाराष्ट्र आहे. पण माझ्या महाराज आपल्या वेळेला आम्ही शिकत होतो, तुम्ही आपण शिकत होतो, त्यावेळेला आपल्या मुलांना कधीच सांगितलं जायचं नाही बाबासाहेब आंबेडकर फक्त जय भीम समाजाचे किंवा शिवाजी महाराज फक्त मराठा समाजाचे किंवा सावित्रीमाई फक्त माळी समाजाची, शाहू फुले आंबेडकर कोणत्या जातीचे किंवा संत संताजी जगनाडे महाराज फक्त तेली समाजाचं, असं मला कधी बिंबवण्यातच आलं नाही. कारण की आम्ही सगळे संतांच्या भूमीत राहत होतो आणि संतांच्या भूमीत राहत आहेत. म्हणून माझ्या लेकरा बाळांना कधीच कोणत्या तरी एका याच्यात अटकू नका. कारण की बाबासाहेब आंबेडकर होते म्हणून घटना ऐकली, सावित्रीमाई होते म्हणून आम्ही शिकलो. अरे कर्तव्य काय असतं म्हणून अहिल्या मातेने सांगितलं. संताजी जगनाडे महाराजांनी काय अभंग होता, काय तुकाराम महाराजांनी ओवी गायल्या होत्या, ज्यांनी कीर्तनाचा वारसा दिला, ज्यांनी विठुराया पांडुरंग कळू दिले, ते असे महाराज होते. हे सगळं आपण एका याच्यात अटकून घेऊ नका. या माता भगिनींनी आपल्याला चांगलं घडवलं, यांनी आपल्याला अनेक संत सांगितले आणि आपण तिला एका पुस्तकात आणि एका समाजात अडकून ठेवलं. आम्ही जर सावित्रीमाईंनी म्हटलं असतं की मी माळी समाजालाच फक्त शिक्षण देईन, बाजूला मुलींनी बसा. संत जगनाडे महाराजांनी म्हटलं असतं तुकाराम महाराज माझ्या समाजाचे नाहीत म्हणून मी अभंग लिहिणार नाही, तर तुम्हा आम्हाला कुठे कळले असते अभंग? म्हणून प्रत्येकाने मी माणूस आहे, मी स्त्री आहे, मी स्त्रीच्या कामाला पडली पाहिजे, मी पुरुष आहे, मी पुरुषाच्या कामाला पडली पाहिजे. मी साक्री तालुक्यात सगळे म्हणायचे की साक्री तालुका ज्याच्या मागे उभा राहिला त्याच्याच मागे उभा राहतो, शुभांगी ताईला मतदान पडणार नाही. धुळे तालुक्यात मी चाळीसच टक्के मतदान घेतलं सर, आणि या साक्री तालुक्याने मला नव्वद टक्के मतदान दिलं. पण मला अभिमान वाटला, पदवीधर मतदान संघात एक सामान्य घरातल्या लेकीला तो दिलं. शेतकऱ्याची लेक आहे, मला कापूस वेचणं काय माहिती आहे, मला निंदणं काय माहिती आहे, पण माझ्या माता भगिनी ज्यावेळेस निंदायचे त्यावेळेला हे अभंग म्हणायचे. आपण फक्त रील बघण्यात आपला दिवस वाया घालवतो. सिरियलमध्ये ती सासू काय करणार आहे, सून काय करावे, आणि मी बी सासून तसंच करावे, याच्यातनं बाहेर निघ निघण्याची गरज आहे. सासूने पण संध्याकाळचा एकदा स्वयंपाक आम्हाला खाऊ घातला तर काय फरक पडतो वर्षातनं एकदा, आम्हालाही आनंद वाटेल की माझी सासू किती चांगली, माझी सासू मला जेवण करून खाऊ घालते. आणि सुनेने पण सासूला एखाद दिवशी वेगवेगळे पदार्थ खाऊ खाऊ द्या ना. आमच्या आईंना पास्ता कसा असतो कळू द्या, त्यांनाही आनंदीने खातील. हे ज्यावेळेस करायला लागू ना महाराज, सगळेजण भाऊ बहिणींना मी तेच सांगते, ज्या वेळेला करायला लागलो ना त्यावेळेला एका अग्नीत आणि एका ठिकाणी मुलगी ही राहणार नाही, एका एका जाती धर्मात हे संत अटकणार नाही. अरे संतांची भूमी आहे, संतांनी भरपूर काही सांगून गेलेले आहेत, म्हणून या संतांची भूमी या महाराष्ट्राला फक्त वारसा लाभलेला आहे. या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज माहिती आहेत. या महाराष्ट्राचे ज्या मुलांना कळू द्या, शिकू द्या. सर मी वर सरकारला आणि आपल्या आता मालेगावचेच आहेत दादा भुसे, मी शिक्षण मंत्रींना सांगणार आहे की प्रत्येक वर्गात एक तरी संतांचा धडा असायला हवा आणि त्या संतांची प्रतिकृती उभारून त्यांना संत काय आहे त्यांना सांगून हे झालं पाहिजे, हे सांगण्याची गरज आलेली आहे. आणि प्रत्येक महिलांनी आज प्रण घ्यायचा आहे.
हम्म. हम्म.
सरांनी सांगितलं,
विमान.
कॅमेरा झूम कमी करेल.
दादांनी सांगितलं, म्हणजे आम्ही ह्या कानाने ऐकलं आणि पुढच्या पुण्यतिथीला मार्गशीर्ष महिन्याच्या तृतीयेलाच आम्ही पुण्यतिथीला येऊन आठ डिसेंबरला जयंती करू.
अरे ना जाय ना व्यसन जाय ना.
असं होणार होता कामा नाही.
लॉक करायचं ते.
आपल्या समाजाची एखादी महिला आहे, माझी एखादी सुशिक्षित महिला आहे, तिला आपण तू ड्रेस कसा घातला आणि तुझा साडीचा रंग कोणता आहे हे विचारणार नाही. तुम्ही काय विचारणार, किती शिकली आहे हा, आणि तुला.
झूमिंग कमी कर.